संजय गांधी निराधार अनुदान योजना. परिचय. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वपूर्ण कल्याणकारी योजना आहे. या योजनेचा उद्देश निराधार, दिव्यांग, वृद्ध, विधवा, अपंग व्यक्ती आणि अनाथ मुलांना आर्थिक मदत करून त्यांचा जीवनमान सुधारण्याचा आहे. आर्थिक दुर्बल घटकांना दिलासा देऊन त्यांना सामाजिक मुख्य प्रवाहात आणणे हाच या योजनेचा प्रमुख हेतू आहे. लाभार्थी कोण? या योजनेचा लाभ खालील पात्रता असलेल्या व्यक्तींना मिळतो. 1. वृद्ध नागरिक, ज्यांचे वय 65 वर्षांपेक्षा जास्त आहे. 2. विधवा, 40 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या विधवा महिला. 3. दिव्यांग व्यक्ती, ज्यांना किमान 40% अपंगत्व प्रमाणपत्र आहे. 4. अनाथ मुले, ज्यांना आई वडिलांचे संरक्षण नाही. 5. दुर्बल घटकातील कुटुंबातील सदस्य, जसे की HIV बाधित व्यक्ती, गंभीर आजाराने ग्रस्त लोक किंवा कर्करोगाने ग्रस्त रुग्ण. योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत. 1. पात्र व्यक्तींना दरमहा ₹600 ते ₹900 अनुदान दिले जाते. 2. कुटुंबातील जास्तीत जास्त दोन सदस्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. 3. ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. आवश्यक कागदपत्रे. 1. अर्जदाराचा आधार कार्ड. 2. रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असल्याचे. 3. वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, कुटुंबाचे उत्पन्न 21,000 रुपये पेक्षा कमी असणे आवश्यक. 4. वैद्यकीय प्रमाणपत्र, दिव्यांगांसाठी किंवा आजारग्रस्तांसाठी. 5. विधवा असल्यास विवाह समाप्ती प्रमाणपत्र किंवा पतीचा मृत्यू दाखला. 6. अनाथ मुलांसाठी अनाथत्वाचा पुरावा. 7. बँक खाते तपशील. अर्ज प्रक्रिया. 1. अर्जदाराने संबंधित जिल्हा किंवा तालुका समाज कल्याण कार्यालयात जाऊन अर्ज भरावा. 2. अर्ज भरताना सर्व कागदपत्रांची प्रत सादर करावी. 3. अर्ज सादर केल्यानंतर त्याची पडताळणी केली जाते आणि पात्र ठरल्यास आर्थिक मदत सुरू होते. योजनेचे फायदे. 1. निराधार आणि दुर्बल घटकांना आर्थिक स्थैर्य मिळते. 2. कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी थोडा आधार मिळतो. 3. समाजातील दुर्बल घटकांना आत्मसन्मानाने जगण्याची संधी मिळते. 4. अपंगत्व किंवा विधवापणामुळे निर्माण होणाऱ्या अडचणींना थोडा दिलासा मिळतो. सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करा.